Daryapur तालुक्यातील खल्लार सर्कलमध्ये गेल्या कित्येक महिन्यापासून वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण अधिक आहे. ग्रामीण भागात जनतेला याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच शेतीमध्ये विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढल्याने शेतकऱ्यांना सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. दिवसातून 10 ते 15 वेळेस भारनियमनासारखाच फटका बसत आहे. तर विद्युत पुरवठा उच्च दाबाने होत असून विद्युत उपकरणात बिघाड निर्माण होत असल्याने नागरिकांना याचा मोठा आर्थिक भुर्दंड बसत आहे. सदर भाग हा ग्रामीण असून दिवसा सूर्य आग ओकत आहे. विद्युत बिघाड झाला असल्यास तेवढाच परिसर हा बंद करणे क्रमप्राप्त आहे. तरीसुद्धा ठराविक गावांनाच याचा त्रास दिला जात असल्याचा आरोप ग्रामीण भागातील नागरिकांनी केला आहे. तर वीज वितरण कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असता उडवाउडवीची उत्तरेही मनमानी कारभारप्रमाणे देत असल्याचा गंभीर आरोप खल्लार परिसरात वास्तव्यास असलेल्या नागरिकांनी केला आहे. या ज्वलंत प्रश्नावर जिल्हा बँक अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांनी लक्ष केंद्रित करत 12 ऑक्टोबर रोजी खल्लार परिसरातील शेकडो नागरिकांनी सुधाकर भारसाकळे यांच्या नेतृत्वात निवेदन सादर केले आहे. यावेळी लांडी, बेंबळा, चंद्रपूर, मलकापूर, महिमापूर, गौरखेडा, सांगवा, मोचर्डा, माटरगाव या गावाचे सर्व पदाधिकारी तसेच नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2-3 महिन्यापासून या विभागातले लाईनचा एवढा काही प्रॉब्लेम आहे की 15-15 मिनिटांना लाईन जाते, कधी कधी तर रात्ररात्रभर लाईन राहत नाही. त्या कारणानं इकडले लोक संतापले आणि ते माझ्याकडे आले, भाऊ म्हणे असा असा प्रॉब्लेम आहे, हे ऐकायला तयार नाहीत, तर तुम्ही याच्यात काहीतरी करा. म्हणून आज या ठिकाणी पडोळेंना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हा प्रॉब्लेम 8 दिवसाच्या आत तुम्ही दूर करा, अन्यथा आम्हाला आमच्या परिणाम काही पुढं करावं लागेल. सांगितलं त्यांना, येणाऱ्या ग्राहकासोबत किंवा ज्या ग्राहकाचा तुम्हाला फोन येत असेल त्याच्यासोबत सौजन्यपूर्वक तुम्ही वागणूक द्या, नाहीतर मग तुमच्यावर आम्हाला काय करता येईल ते आम्ही करू.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.